नमस्कार मित्रांनो, NJ Computers latest update या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत आपण कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेले आहेत. आजची तारीख आहे ती 24 मार्च 2024, म्हणजेच आम्ही हा व्हिडिओ रात्री 12 वाजता शूट करत आहोत. टाईम तुम्हाला यासाठी सांगत आहे की आम्ही कुठपर्यंत अपडेट देतो ते तुम्ही पहा. रात्री 12पर्यंत हा व्हिडिओ आम्ही म्हणजे 23 मार्च 2024चा हा रात्री 12चा व्हिडिओ आहे, म्हणजेच 24 मार्च 2024. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेले आहेत. तर ॲक्युरेट आकडा आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहे, त्यासाठी आम्ही प्रूफसहित तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की बाबा कोणत्या जिल्ह्यात CPसाठी असेल, SPसाठी असेल, SRPFसाठी असेल, ड्रायव्हरसाठी असेल, बँड्समनसाठी असेल, अनेक पदं आहेत यामध्ये. तरी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. तर चला आपण बघूया. पहिला आहे पोलीस कॉन्स्टेबल CP Mumbai, म्हणजेच की पोलीस कॉन्स्टेबल ज्या मुंबईच्या ज्या जागा आहेत त्या CP मुंबईला, त्या जवळजवळ 61,862 फॉर्म हे आलेले आहेत. 61,862 फॉर्म आलेले आहेत आणि जवळजवळ 1,10,000च्या आसपास टोकन त्याचे निघालेले आहेत. म्हणजे जवळपास 1,10,000 कॅन्डिडेटनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे CP मुंबईसाठी, पण त्यातील फक्त 61,862 कॅन्डिडेटनी फक्त चलन केलेलं आहे. Next, police constable CP Mumbai. आपण मगाशी पाहिला तो सुद्धा पोलीस कॉन्स्टेबल CP Mumbai होता, पण तो मुलांचा आकडा आहे. मुलांचे 61,000 आलेले आहेत. हा आकडा आहे तो मुलींचा आहे. 18,315 एवढे फॉर्म पोलीस कॉन्स्टेबलचे मुलींचे आलेले आहेत, 18,315. प्रिझन कॉन्स्टेबल म्हणजेच कारागृह पोलीस शिपाई, हा सुद्धा आकडा मुलींचाच आहे, हा सुद्धा मुंबईचा आकडा आहे आणि फॉर्म आलेले आहेत 7,976 एवढे फॉर्म हे कारागृह मुंबईसाठी मुलींचे आलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर अजून काही माहिती पाहिजे असेल किंवा अजून कोणत्या जिल्ह्याचे किती फॉर्म आलेले आहेत ते माहिती पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा आणि आम्ही त्याचं प्रत्युत्तर तुम्हाला नक्कीच देऊ. जर तुम्हाला पोलीस भरतीचा अचूक फॉर्म भरून पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या NJ Computers latest update या चॅनलला सबस्क्राईब करून आमच्याशी संपर्क साधून खात्रीशीररित्या आमच्याकडून फॉर्म भरून घेऊ शकता. आणि त्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये आमचा व्हॉट्सअपचा मोबाईल नंबर आहे, तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरती किंवा कॉलवरती संपर्क साधू शकता. आपण पुढचा फॉर्मकडे जाऊया. हा आहे पोलीस कॉन्स्टेबल SRPF, लक्षात राहू द्या, पोलीस कॉन्स्टेबल SRPF आहे.
Police constable SRPF आहे. गट क्रमांक आहे तो 11 गट क्रमांक आहे, म्हणजे नवी मुंबईचा आहे हा. आणि टोटल फॉर्म तिथं आलेले आहेत, सॉरी, टोटल फॉर्म तिथं आलेले आहेत 5787 एवढे फॉर्म मुंबई, नवी मुंबईला गट क्रमांक 11ला आलेले आहेत. नेक्स्ट, SP railway Pune driver आहे हा. हा ड्रायव्हर पदासाठी फॉर्म आहे जो की रेल्वे पुण्यामध्ये आहे. फक्त तिथं फॉर्म आलेले आहेत ते 227. मित्रांनो, फॉर्म भरताना नक्कीच काळजीपूर्वक फॉर्म भरा. कुठे फॉर्म किती आलेले आहेत, आपल्याला मार्क किती पडतील, ग्राउंडला किती पडतील आणि लेखी आणि त्याचं कट ऑफ किती लागेल हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे किंवा अंदाज घेऊन आपण तो फॉर्म भरणं गरजेचं आहे की जेणेकरून तुम्ही ह्या भरतीमध्ये नक्कीच वर्दीमध्ये दिसाल. नेक्स्ट, हा आहे police constable SRPF गट क्रमांक 10. गट क्रमांक 10 आहे म्हणजे हा आमच्याकडल्या सोलापूरचा हा गट क्रमांक आहे. सोलापूरमध्ये टोटल फॉर्म आलेले आहेत 3160. SRPF 10साठी फॉर्म आलेले आहेत 3160. नेक्स्ट, हा आहे CP Mumbai police constable driver. तर CP मुंबईमध्ये ड्रायव्हरसाठी फॉर्म किती आलेले आहेत बघा, 27,807 एवढे फॉर्म हे CP Mumbai ड्रायव्हरसाठी आलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला अजून एकदा मी वारंवार सांगतो की जर तुम्हाला फॉर्म भरून पाहिजे असेल घरबसल्या तर तुम्ही आम्हाला संपर्क साधून आमच्याकडून फॉर्म भरून घेऊ शकता. त्यासाठी आमचा नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यावरती तुम्ही कॉल आणि व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. पुढचा आहे पोलीस कॉन्स्टेबल SP Dharashiv. नवीन नाव आहे SPचे हे धाराशिव, लक्षात राहू द्या. तर धाराशिवमध्ये कॉन्स्टेबलसाठी फॉर्म आलेले आहेत ते फक्त 505 एवढे फॉर्म हे धाराशिवमध्ये आलेले आहेत मुलांसाठी. नेक्स्ट, पुणे कारागृहामध्ये बघा पोलीस कॉन्स्टेबल फॉर्म आलेले आहेत ते जवळजवळ 18,757 एवढे फॉर्म पुणे कारागृहासाठी आलेले आहेत. Next, police constable CP Thane. ठाणेमध्ये जवळजवळ 7,928 जणांनी रजिस्ट्रेशन पूर्णपणे केलेलं आहे. जवळजवळ 7,928 जणांनी त्यांचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि 5,000च्या आसपास तिथं फॉर्म सबमिटसुद्धा झालेले आहेत, लक्षात राहू द्या. नेक्स्ट, मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला अजून कोणत्या जिल्ह्याची माहिती पाहिजे असेल तर आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर अजून एकदा सांगतो, तुम्हाला फॉर्म भरून पाहिजे असतील तर आमच्याकडून तुम्ही फॉर्म भरून घेऊ शकता. आणि अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि या व्हिडिओला आवडला असेल तर नक्कीच बेल आयकॉन दाबून लाईक करून कमेंट करा. Thank you.